नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर गूढविद्या शिका आणि कमवा या भागात पुन्हा एकदा स्वागत. मागचा भाग मी 27 एप्रिल रोजी प्रदर्शित केला होता. त्यामध्ये मी बऱ्याच इन्फॉर्मेशन्स कव्हर केल्या होत्या. मी 9 एप्रिलपासून हा जो व्हिडिओज आहेत या विषयावर चालू केले होते आणि साधारण 27 एप्रिलपर्यंत मी रेग्युलर कमीत कमी एक व्हिडिओ तो होताच होता आणि त्यामध्ये मी बरेच गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. जर तुम्ही नवे सबस्क्रायबर असाल तर कृपया तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, त्या व्हिडिओज बघा, तुम्हाला त्यामध्ये फायदा होईल. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी कव्हर केलेल्या आहेत. मेनली मी सांगितल्याप्रमाणे अंकज्योतिषावर मी भर दिलेली आहे, कारण बाकीचे टॉपिक्स मी अजून चालू केलेले नाहीत. अंकज्योतिष्य, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्रावर मी थोडंसं माहिती गोळा करून थोडंफार मी तुम्हाला माहिती दिलेली होती. तर सांगायचा मुद्दा हा की आणि ज्या काही माझ्या सर्व्हिसेस आहेत Awadhut Research या फर्मच्या, त्या तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्येच मी आता त्याला कव्हर केलेलं आहे, त्यामुळे इथे सारखं सारखं सांगणार नाही. तर सांगितल्याप्रमाणे माझे याबद्दल Occult Science course एक आहे. त्यानंतर कुणाला रिपोर्ट्स हवे असतील तर न्यूमरोलॉजीचे 2 प्रकारचे रिपोर्ट असतात. त्याच्यानंतर अजून जर कन्सल्टन्सी ही पण असते, तर पेड कन्सल्टन्सीचाही तुम्ही फायदा करून घेऊ शकता. आणि याही व्यतिरिक्त हे जे व्हिडिओज आहेत त्या व्हिडिओमध्ये बरीच माहिती कव्हर केलेली असते. तुम्ही जर हे व्हिडिओज जरी रेग्युलर बघितले तर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये बरेच फायदे होतील आणि तुम्हाला जाणवायला लागेल की तुमचं जीवन सुखमय आणि सरळ साधं सोपं झाल्यासारखे जाणवेल. तर मला यामधून हाच विषय उद्देश द्यायचा आहे. मी मागील भागामध्ये एक 9 नंबरबद्दल बोललो होतो. ते 9, 18, 27 या नंबर्सचे जे लोक असतात तर त्याच्यासाठी एक उदाहरण द्यायचं झालं तर आपण विराट कोहलीचं उदाहरण घेऊ शकतो. विराट कोहलीचा राग सर्व जगालाच माहिती आहे आणि त्यानंतर त्यांनी ॲज ए खेळाडू म्हणून असे लोक सक्सेसफुल होऊ शकतात. जर कोणी 9, 18, 27 या तारखेला जन्म झालेला असेल आणि जर त्याला एखाद्या खेळामध्ये आवड असेल तर त्यांनी त्याची ती हॉबी त्या खेळामध्ये डेव्हलप करून आणि त्यामध्ये जर त्यांनी इंटरेस्ट घेतला तर तो पुढे चालून अतिशय चांगला खेळाडू होऊ शकतो. त्यासाठी उदाहरणार्थ विराट कोहली एक खूप चांगलं उदाहरण आहे. तर अशा बरेच उदाहरणं देता येतील असे. त्यातल्या त्यात हा फेमस लोकांचं उदाहरण द्यायचं झालं तर 9 तारखेसाठी हा एक खूप चांगलं उदाहरण आहे. आणि आता मे महिना चालू झालेला आहे, तर पर्सनल इयर कसा काढतात, तर जसं समजा एखाद्याचा जन्म 1 जानेवारी 2000चा जन्म आहे तर 1 अधिक 1 अधिक 2000ला जो इयर जो असतो तो बदलावा लागतो आपल्याला करंट इयरनी. तर ते असं समजावं लागेल की 1 जानेवारी 2024 ही त्याची डेट ऑफ बर्थ आहे आणि त्या पद्धतीने त्याला ॲड करावं लागेल. म्हणजे 1 अधिक 1 अधिक 2 अधिक 4 म्हणजे 1 अधिक 1 2, 2 अधिक 2 4, 4 अधिक 4 8, 2024ची टोटल हा अधिक 2 म्हणजे टोटल 2024ची टोटल 8 येते आहे आणि 1 अधिक 1ची 2 म्हणजे 8 अधिक 2 इज 10. तर 1 हा त्याचा पर्सनल इयर होतो. आणि पर्सनल मंथ काढायचा असेल तर मे महिन्याचे जसं 5 येतो तर 1 अधिक 5 म्हणजे 6, तर पर्सनल इयर त्याचा 1 राहील आणि पर्सनल मंथ त्याचा 6 राहील. तर त्या पद्धतीने आपल्याला त्याचा पर्सनल इयर आणि पर्सनल मंथ धरता येईल आणि त्या पद्धतीने आपल्याला पर्सनल मंथ प्रत्येकाने आपापला अशा पद्धतीने आपली डेट ऑफ बर्थ घ्यावी आणि करंट इयरच्याने रिप्लेस करावा, त्याचा जो इयर बर्थ इयर असेल तो रिप्लेस करावा म्हणजे बदलावा आणि जे काही टोटल येते त्याप्रमाणे अशा पद्धतीने पर्सनल इयर आणि पर्सनल मंथ. तुम्ही माझा व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचा जन्मतारीख घ्या आणि त्या जन्मतारीखेला तुम्ही पर्सनल इयर आणि पर्सनल मंथ काढा आणि त्या पद्धतीने जर तुम्ही माझे मागील व्हिडिओमध्ये जाल तर तुम्हाला याबद्दल माहिती मिळून जाईल की कोण पर्सनल मंथ हा असेल तर काय करायचे. मग त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हनुमंताचे उपाय मी मागील व्हिडिओ जे टाकले होते मारुतीरायाबद्दल मी मंगळवारी जसं व्हिडिओ टाकला होता मागच्या मंगळवारी हनुमान जयंतीला, आणि त्याच्यानंतर मी मारुतीरायाबद्दल काही माहिती सांगितलेली आहे आणि माझ्या आधीचे व्हिडिओज पण आहेत तर ते तुम्ही बघू शकता. रेमेडीसाठी हनुमंताची आराधना आणि महादेवाची आराधना ह्या दोन देवांची आराधना केल्याने तुम्ही 1 ते 9 अंकांच्या जे काही फायदे किंवा जे काही तोटे म्हणजे त्रास असेल किंवा काय ते नसतील, मिसिंग नंबर आहे म्हणून तुम्हाला जे काही त्रास होत असेल, तुम्ही लोशू ग्रेडमध्ये गेला तर तुम्हाला मिसिंग नंबर काढता येतील. तर त्या त्या पद्धतीने तुम्ही दोन्ही देवांचं करून त्याचा फायदा करून घेऊ शकता. हनुमंताचं तर खूपच छान मी वर्णन केलेलं आहे, जर तुम्ही मागील व्हिडिओ बघितले असतील तर तुमच्या लक्षात येईल. तर अशा पद्धतीने हे अंकज्योतिषाबद्दल एक आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की 1 नंबर आणि 9 नंबर कॉम्बिनेशन असेल तर हे सर्वात बेस्ट कॉम्बिनेशन आहे. कुणाचा मुलांक 1 असेल आणि भाग्यांक 9 असेल तर हे सर्वात बेस्ट, जर आपण त्याला 5 पैकी 5 गुण देऊ शकतो असं कॉम्बिनेशन असतं. तशाच पद्धतीने 81 कॉम्बिनेशन्स आपण कव्हर केले होते. तर ते 81 कॉम्बिनेशन्समध्ये कोणत्या मुलांक आहे आणि कोणता भाग्यांक आहे त्या आधारावर ऑन the scale of 5 म्हणजे 5 पैकी किती गुण त्या कॉम्बिनेशनला मिळतात हे सुद्धा माझ्या याचा भाग आहे, कोर्सचा भाग आहे. तर त्याच्यावरून सुद्धा व्यक्तीला आपल्याबद्दल माहिती कळते, म्हणजे आपण आपल्या जो काय आहे आणि काय नाही, जे आहे ते आपल्याला दान करायचं जास्ती आहे तर, जे कमी आहे ते आत्मसात करायचं आहे. मी जसं सांगितलं होतं की 3 नंबर जर कुणाचा मिसिंग असेल कुंडलीमध्ये तर त्यांनी जसं आज गुरुवार आहे तर दत्तात्रयाची आराधना करणे, तुम्ही ज्याही गुरुचं करता जसं दत्तात्रयाची आराधना करू शकता, साईबाबांची आराधना करू शकता, नंतर श्री गजानन महाराज आहेत आणि सुश्री स्वामी समर्थ आहेत. मग तुम्ही ज्याही देवांचं करता श्रद्धेने तुम्ही त्या देवाचं करा. तुम्ही 3चा रेमेडी म्हणून त्यांची आराधना करणं सुद्धा ही 3ची रेमेडी होते. तसेच एक वुडन पेन 10 रुपयाचा येतो, जर तुम्ही तो वुडन पेन जरी वापरणं चालू केलं तर त्याचा सुद्धा रुद्राक्ष आहे. तर मग कोणत्या त्रासासाठी कोणते रुद्राक्ष घालावे त्यावर पण एक ज्योतिष्य आहे. प्रत्येक रुद्राक्षाचं एक महत्व आहे, तर त्या त्या रुद्राक्ष पण आपण घालू शकतो. तर अशा पद्धतीने 3 अंकाची रेमेडी कशी करतात, गुरुवार आहे. तसंच जर समजा कुणाला वैदिक मंत्र जर हवा असेल गुरुच्या दृष्टीने, तर दत्तात्रयाशी संबंधित एक वैदिक मंत्र आहे, दुरंत देव दुरंत देव दुरंत देव. माझा वैदिक Switch वर्डवर एक छोटासा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये जाल तर तुम्हाला 5 ते 6, मुख्यतः 5 ते 6 मी वैदिक मंत्र सांगितलेले आहेत. तर त्यातला हा एक अतिशय सुंदर असा आणि अतिशय चांगला असा तुम्ही दुरंत देवचा उच्चार करू शकता. आणि सांगितल्याप्रमाणे त्याचं वॉटर थेरपी आहे किंवा त्याचं व्हायब्रेशन्स कसे, त्याचा फायदा, पॉझिटिव्ह एनर्जी आपण कसं मिळवून घ्यावी ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर दुरंत देवाचे जर तुम्ही मंत्र म्हटला तर तुमचे कोणते संकट येणार संकटापासून तुमचे संरक्षण होऊ शकतं. कोर्ट कचेरी किंवा अशा प्रकारचा कोणताही त्रास असेल किंवा समजा आपण रस्त्यात जसं RTOचंही कधी गाडी पकडणं हे ते प्रकार असतं, तर दुरंत देवाची जर तुम्ही आराधना केली, म्हणजे दुरंत देवाचं जर तुम्ही वैदिक Switch वर्ड कंटिन्युएशन म्हणत राहिले तर तुम्हाला अशा प्रकारच्या अडथळ्यांपासून सुद्धा तुमचा बचाव होऊ शकतो. तर असं त्या दुरंत देवाचा वैदिक स्विचवर्डचा फायदा आहे, तो दत्तात्रयाशी संबंधित आहे. तर या आज गुरुवारी मी तुम्हाला 3 अंकाशी संबंधित ह्या गोष्टी, 3 म्हणा किंवा गुरुच्या दृष्टीने जे सांगितलं ते हे आहे. तर आज मला याबद्दल सांगायचं होतं म्हणून मी आज हा व्हिडिओ तयार केला आणि मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करावा, शेअर करावा आणि जे अजूनही सबस्क्राईब नसतील त्यांनी सबस्क्राईब करावे. अजून जे काही सांगितल्याप्रमाणे मागचे जर तुम्ही व्हिडिओमध्ये गेले तर तुम्हाला या व्हिडिओद्वारे बराच फायदा होईल, तर तुम्ही त्याचा फायदा करून घ्यावा. मी पुन्हा पुढील भागात तुम्हाला भेटेल, त्यावेळेस अजून माहिती सांगेल. 6 पर्यंत मी मुलांक 6 पर्यंत आपण कव्हर केलं होतं. मुलांक 7 बद्दल सांगायचं झालं तर 7 नंबरबद्दल सांगायचं झालं तर 7 नंबर 8 नंबर हे राहिलेले आहे. तर आपण 7 हा केतूचा अंक होतो, 8 हा शनीचा अंक होतो आणि 9 हा मंगळाचा अंक होतो. तर आपण पुढील भागामध्ये 7, 8 आणि 9 याबद्दल मी कव्हर करेल आणि नंतर पुन्हा पुन्हा अंक ज्योतिष जे आहे ते चालूच राहणार आणि सोबत सोबत आपण हळूहळू आता वास्तुशास्त्राकडे वळूया. थोडंफार वास्तुशास्त्राबद्दलही शिकवायचं आहे, त्याच्यामध्ये पण बरेच उपाय आहेत आणि त्यातूनही तुम्हाला बराच फायदा होईल. तर एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करावा, शेअर करावा. धन्यवाद.